या बातमीचे प्रायोजक आहे उस्मान अन्सारी यांचे A1 hotel. आमच्या येथे शुद्ध स्पेशल दाल राईस सह अनेक पदार्थांची मेजवानी, पार्सल सेवा उपलब्ध. आमचा पत्ता किर्लोस्कर कंपनी समोर, होटगी रोड, सोलापूर. संपर्क 9890104411 आणि 8208273303.
अतिवृष्टीने उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांना शासनाने जाहीर केलेले प्रति हेक्टर 18,500 ते 32,500 रुपये भरपाई मिळण्यात अडचणी येत असल्याने आज संभाजी ब्रिगेड आक्रमक झाली असून जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना निवेदन देण्यात आलं आहे. eKYC portal बंद, फार्मर ID सक्ती, बँक खाती चालू असूनही तगादा, यामुळे शेतकऱ्यांना तुटपुंजी रक्कम मिळते. पीक विम्याची रक्कमही रखडली आहे. त्यामुळे सरसकट एकरकमी मदत, eKYC सक्ती रद्द, तात्काळ पीक विमा जमा न झाल्यास रस्त्यावर आंदोलन करण्याचा इशारा संभाजी ब्रिगेडच्या वतीने देण्यात आला आहे. यावेळी उपस्थित संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष संभाजीराजे भोसले, जिल्हा संपर्क प्रमुख छत्रगुण माने, महानगराध्यक्ष शिरीष जगदाळे, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष मिनल दास, शहर व जिल्हा सचिव सिद्धाराम सावळे, महिला आघाडी शहर प्रमुख मनीषा कोळी, जिल्हा वकील आघाडी ॲडव्होकेट गणेश कदम, कार्याध्यक्ष दिलीप निंबाळकर व शेखर भोसले, शहर उपाध्यक्ष फिरोज सय्यद, सतीश वावरे, दिलीप भोसले, संतोष सुरवशे, अभिषेक जागीरदार उपस्थित होते.
मागील कालावधीमध्ये जे सोलापूर जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं अतोनात असं नुकसान झालेलं होतं. पूर्ण उभी पिके वाहून गेलेली होती. शेतकरी भयानक असा आर्थिक संकटामध्ये फसलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये शासनाने शेतकऱ्यांना जे आर्थिक निधी जाहीर केलेला आहे, हा निधी बरेच जे गरजवंत आणि खरंच ज्यांचं नुकसान झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना आणखीन सुद्धा त्यांच्या खात्यावरती जमा झालेला नाहीये. पंचनामे झाले, मदत जाहीर झाली, परंतु शासनाने ज्या जाचक अटी लावलेल्या आहेत, ई पोर्टल सुविधा, त्यानंतर फार्मर ID, तर या दोन्ही गोष्टींमध्ये तांत्रिक अडचणी येत आहेत. सर्व्हर व्यवस्थित चालत नाहीये, त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यावर आणखीन देखील निधी जमा होत नाहीये. शेतकरी अगोदरच भरपूर अडचणीत आहे, संकटात आहे. आधीच शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं प्रमाण भरपूर मोठ्या प्रमाणावर चालू आहे. त्यामध्ये पीक विमा सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होत नाहीये आणि अशा परिस्थितीमध्ये सरकारने मदत जाहीर करून सुद्धा जर शेतकऱ्यांच्या खात्यावर येत नसेल तर या शेतकऱ्यांना आत्महत्येशिवाय कुठलाही पर्याय नाहीये. अशा अनेक तक्रारी संभाजी ब्रिगेडकडे आलेल्या होत्या. या संदर्भात आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे व जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही विनंती देखील केलेली आहे आणि इशारा देखील दिलेला आहे की ई पोर्टल सुविधा आणि फार्मर ID साठी आपण स्थानिक स्तरावरती मोठ्या प्रमाणावर विविध ठिकाणी शिबिरे, कॅम्प आयोजित करावे व तत्काळ ही शेतकऱ्यांची ज्या नोंदण्या आहेत त्या कराव्या व तात्काळ त्यांच्या खात्यावरती जो निधी जाहीर केलेला आहे तो देण्यात यावा. आणि असं जर नाही झालं तर शेतकरी मोठ्या संकटात सापडेल आणि शेतकऱ्यांना घेऊन संभाजी ब्रिगेडच्या वतीने तीव्र अशा स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल असा इशारा दिला.